अखेर असत्याचा पराजय, सत्याचा विजय झालाच. पारधी समाजातील कुटुंबाची प्रशासनाने दखल घेतल्याने 20 जणांना मिळाले जीवदान. माळशिरस तालुक्यातील मौजे विजोरी येथील पारधी समाजातील भानुदास सोनबा भगवे यांच्या मालकीची जमीन मिळावी म्हणून भानुदास सोनबा भगवे यांच्यासह कुटुंबातील 20 जण दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान सामूहिक आत्मदहन करणार होती. ते आत्मदहन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे असे कुटुंबियांच्या वतीने सांगण्यात आले आहे. तसा भगवे कुटुंबांमध्ये लेखी पत्रव्यवहार झाल्याचेही सांगण्यात आले आहे. सदर घटनेची बातमी AS news मराठीवरती सविस्तर दाखवण्यात आली होती. त्यानंतर प्रशासनाने दखल घेऊन कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घेतल्याने भगवे कुटुंबियांच्या वतीनं आभार मानण्यात आले. दरम्यान भानुदास सोनबा भगवे व त्यांचे कुटुंब तसेच इतर नातेवाईक अकलूज पोलीस ठाणे येथे हजर झाले. त्यांच्या समवेत सदर जमिनी गटातील तानाजी शंकर इंगळे व बाळासाहेब नाग जगन्नाथ काळे पाटील हेही उपस्थित होते. तसेच मंडल अधिकारी LA Bhosale, गाव कामगार तलाठी SA घाडगे, तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब काळे, सरपंच नागनाथ काळे, पोलीस पाटील दीपक गोरवे व पारधी समाज जिल्हा उपाध्यक्ष शेखर काळे यांच्यासह उपस्थित सर्वानुमते असे ठरले की सदर जमिनी गटामध्ये भानुदास सोनबा भगवे यांच्या मूळ मालकीचा 7/12 उताराप्रमाणे जर कमी असेल तर ती तानाजी शंकर इंगळे व बाळासाहेब जगन्नाथ काळे पाटील यांनी मला शासकीय मोजणी झाल्यानंतर मला माझ्या जमिनीलगत जमीन काढून द्यायची असे ठरले आहे. भानुदास सोनबा भगवे यांच्या मुलांनी व नातेवाईकांनी तसेच बाळासाहेब काळे पाटील व तानाजी इंगळे यांनीही मान्य केले व सदरची ही बाब मंडल अधिकारी भोसले यांनी सक्षम तहसीलदार यांना फोन करून ही घटना निदर्शनास आणून दिली. त्यामुळे माझ्या तक्रारीचे निरसन करण्यात आले आहे. त्यामुळे आज रोजीचे आत्मदहन स्थगित करत आहोत असे सांगण्यात आले.
चालू बंद करा. मी दत्तात्रय भानुदास भगवे, राहणार विजोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आम्ही आमच्या जमिनीसाठी 92 आर जमीन आमच्या नावे आहे. ती जमीन मिळत नव्हती आमच्या ताब्यात किंवा आम्हाला करून खाऊ दिली जात नव्हती, म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन लिहिलं होतं. त्या निवेदनात सांगितलं होतं 26 तारखेपर्यंत, 26 जानेवारी 2024पर्यंत आमच्या जमिनी आमच्या ताब्यात द्या, नाहीतर आम्ही 27 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी सूर्यास्त वेळेस 6 वाजून 20 मिनिटांनी आम्ही आमचं संपूर्ण कुटुंब आम्ही आमचं संपूर्ण कुटुंब मावेल अशी भव्य चित्ता करून जिवंत समाधी घेणार होतो. पण 26 तारखेला सकाळी पोलीस अधिकारी आले, सर्कल अधिकारी व गाव कामगार तलाठी एस ए घाडगे आले होते. तंटामुक्त अध्यक्ष बाळासाहेब काळे हे आले होते, तसंच सरपंच हे आले होते. त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं की तुमच्या जमिनी तुम्हाला दिल्या जातील, मोजणी हे करावे लागेल परत, आणि बिगर आदिवासींच्या जमिनी आहे त्याचा निकाल झालेला आहे आमच्यासारखाच. उपविभागीय अधिकारी प्रांत साहेबांनी 2024 रोजी निकाल दिला होता. त्या लोकांच्या नोंदी रद्द व्हावेत असा आदेश होता. त्यांनी अपील केलेलं होतं, त्याचा निकाल 2023 साली झाला होता. तर त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं ते स्टेही त्यांना उठवायला लावू आणि तुमच्या ताब्यात जमिनी दिल्या जातील असं सांगून त्यांनी आम्हाला 26 जानेवारी संध्याकाळी 5:30 वाजता पोलीस स्टेशनला यायला सांगितलं होतं. म्हणून आम्ही आमच्या कुटुंबासमवेत उपस्थित होतो पोलीस स्टेशनला व आमच्याबरोबरच तान्हाजी शंकर इंगळे, बाळासाहेब जगन्नाथ काळे पाटील व सर्कल अधिकारी एल ए भोसले व कामगार तलाठी एस ए घाडगे, तंटामुक्त अध्यक्ष बाळासाहेब काळे, सरपंच नागेश नागनाथ नामदेव काळे, पोलीस पाटील दीपक रामभाऊ गोरबे व पारधी समाज जिल्हा अध्यक्ष शेखर यंगापा काळे असे उपस्थित होतो. त्यावेळी असं ठरलं गेलं की आमच्या जमिनी मोजायच्या, संपूर्ण गट मोजून आमचे 92 आज जमीन निघत नसेल तर ज्यांनी ज्यांनी खरेदी दिलीत त्यांनी त्यांच्या जमिनीतली आम्हाला जमिनी द्यायच्या, त्यांच्या हक्कातल्या, असं ठरल्यामुळे आम्ही होकार दिलेला आहे. आणि सर्कल अधिकारी भोसले साहेबांनी तहसीलदार साहेबांनाही फोन करून बोलणे झाले. त्यातून तहसीलदार साहेबांनी सांगितलं की तात्काळ मोजणी केली जाईल व तुमच्या जमीन तुमच्या ताब्यात दिल्या जातील. म्हणून आम्ही आत्मदहन करणार होतो किंवा आम्ही आमचं संपूर्ण कुटुंब भव्यचिता करून अग्निसमाधी घेणार होतो, हे थांबवलेलं आहे. आता फक्त एवढीच विनंती की त्यांनी जसं सांगितलं त्यांनी तसं आम्हाला जमिनी मोजून ताब्यात द्यायची कार्यवाही तात्काळ करावी, नाहीतर आमच्या कुटुंबावर अशीच परत वेळ येऊ देऊ नये अशी तहसीलदार साहेबांना विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे. व नाही तर परत आणि आमच्या कुटुंबाला आम्ही उठाव केलेला आहे आमच्या मागण्यासाठी, तर आमच्या कुटुंबालाही ते लोक धोका करू शकतात, तर आमच्या जीवितास हानी होऊ देऊ नये असे सरकारला विनंती आहे.
आमच्या हक्काची
हां, ती जमीन आम्हाला मिळलीच पाहिजे, मिळलीच पाहिजे,
आमच्या हक्काची जमीन आमच्या हक्काची जमीन.
मिळलीच पाहिजे.